समस्त पालघर, ठाणे आणि मुंबईमधून आलेल्या सर्व भूमिपुत्रांना जय महाराष्ट्र, जय जोहार. आणि इथले समस्त पोलीस प्रशासन आणि इथला भूमिपुत्र सगळ्यांना नमस्कार आणि जोहार, जय महाराष्ट्र करतो. मला काय तीन मुद्दे प्रकर्षाने इथे सांगायचे आहेत. इथे पत्रकार महोदय आहेत, त्यांनी सुद्धा थोडीशी नोट घेतली पाहिजे असं मला वाटते. थोडंसं 3-4 मिनिटांने आपल्याला ऐकायचं आहे. मला पहिला प्रश्न माझ्या पोलीस बांधवांना आहे, पोलीस प्रशासनाला माझा प्रश्न असा आहे की जेव्हा जेव्हा इथला भूमिपुत्र रस्त्यावरती एक शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी येतो, संविधानाच्या मार्गाने आंदोलन करण्यासाठी येतो, तेव्हा तेव्हा आम्हाला 149 ची नोटीस का दिली जाते हा माझा प्रश्न आहे. मी एकच जिद्द वाढवण बंदर रद्द या ग्रुपवरती ज्यांना ज्यांना नोटिसा दिल्या त्यांना त्यांना सगळ्या नोटिसा मी बघत होतो, वाचत होतो. सकाळी उठलो आणि व्हॉट्सअप खोललं तर मला सुद्धा पोलिसांनी व्हॉट्सअपला असं गिफ्ट दिलं होतं, विराज ही बघा तुला नोटीस. मला इतकंच म्हणायचं आहे की आम्ही या समस्त पालघर जिल्ह्यातल्या जरी 35 किंवा 40 संघटना एकत्र आलो आणि त्यांचे प्रमुख जरी एकत्र आले तरी 35 आणि 40 लोकांच्या प्रमुखाने हा रास्ता रोको आंदोलन होणार नाही. 35-40 लोक ह्या आंदोलनामध्ये उभे राहून हे आंदोलन होणार नाही. तर ह्या नेत्यांच्या पाठीमागे समस्त जनता आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की ह्या प्रमुख नेत्यांना तुम्ही नोटिसा पाठवल्यास तुमच्याकडे ताकद असेल, तुमच्या हातामध्ये कायदा आहे, तर ह्या समस्त सर्व भूमिपुत्रांना 149 ची नोटीस पाठवा. सन 2014 साली इथेच ह्याच ठिकाणी आम्ही हायवे अडवला होता. पालघर जिल्ह्याचा विभाजनाचा प्रश्न होता आणि ह्याच ठिकाणी आम्ही हायवे अडवला होता. जवळजवळ पालघर जिल्ह्यातली बहुतांश आदिवासी संघटना इथे एकत्र आल्या होत्या. तेव्हा सुद्धा आम्हाला नोटीस दिला होता आणि आम्ही 22 लोकांना, माझ्यासहित 22 लोकांना तुम्ही कोर्टामध्ये FIR, Kasa police स्टेशनने आमच्यावरती FIR नोंदवली होती. मला असं म्हणायचं ही तुमची दडपशाही आहे. आम्ही लोकशाही या देशामध्ये राहतो, भारत हा लोकशाहीचा देश आहे, आम्ही लोकशाही देशामध्ये राहतो आणि तुमच्या 149च्या नोटीस आम्हाला याच्या पुढे द्यायच्या नाहीत असं मला तुम्हाला सांगायचंय. आणि म्हणून जर तुम्हाला आमच्यावरती गुन्हे दाखल करायचे, ज्यांना ज्यांना नोटिसा दिल्या आमच्यावरती गुन्हे दाखल करायचे तर करा, परंतु ह्या सर्व समस्त भूमिपुत्रावर गुन्हे दाखल करा आणि ह्यांना जेलमध्ये ठेवा. आम्ही पण सगळे जायला तयार आहोत. आणि ही सुद्धा नोंद इथल्या समस्त पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. ह्याच्या पुढे तुमच्या 149 नोटीस आम्हाला नको आहेत. एक दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं आहे की पालघर मधले आमदार आणि खासदार किंवा समस्त जे लोकप्रतिनिधी आहेत ते इथले भूमिपुत्र आहेत की नाही?
आणि ते भूमिपुत्र जर नसतील तर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवला पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं. जो आमदार आणि जो खासदार ह्या लढ्यामध्ये सक्रिय पाठिंबा देत नसेल, भाषण करण्यासाठी नाही, त्यांच्या माणसांसहित कार्यकर्त्यांसहित जो ह्या भूमिपुत्रांच्या आंदोलनाला पाठिंबा देत असेल तोच आमदार खासदार परत निवडून दिला पाहिजे असं मला तुम्हाला सांगायचं. आणि जो आलाच नाही तर तो परत आमदार म्हणून विधानसभेमध्ये गेलाच नाही पाहिजे, ह्याची काळजी सगळ्यांना तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. माझा तिसरा प्रश्न असा आहे की 19 जानेवारी 2024 ला Palgharkar कलेक्टरांच्या समोर त्यांच्या अध्यक्षतेखाली जी JNPT या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जी जनसुनावणी घेतली, त्या जनसुनावणीमध्ये 35,000 आमच्या हरकती आणि तक्रारी आम्ही नोंदवल्या की नाही? जर आज कायद्याचं बोलतो, जर तुम्ही तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, कमिशनर या ठिकाणी एक जरी हरकत तुम्ही नोंदवली तरी त्याला नोटीस निघते, निघते की नाही? तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्हाला पुरावे मागितले जातात, तुमचं म्हणणं काय आहे तुम्हाला मांडायला तिथे संधी दिली जाते. 35,000 हरकती नोंदवल्या, त्याच्यामध्ये मी सुद्धा आहे. तुम्हाला कोणी कलेक्टरने नोटीस दिली का परत? ह्याच्याविषयी तुमचं म्हणणं काय, तुमचे पुरावे काय, तुमचं काय नष्ट होणार आहे सांगितलं का? म्हणजे झालेली जनसुनावणी हे चुकीची सुनावणी आहे, इलिगली सुनावणी आहे आणि ही परत करण्यासाठी आम्ही कलेक्टरला सांगत होतो, सरकारला सांगत होतो, परंतु सरकारने तसं केलेलं नाही. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीची नोंद इथल्या भूमिपुत्रांनी, समस्त पोलीस प्रशासनाने, कलेक्टरांनी, या पत्रकार महोदयांनी घेतली पाहिजे आणि ह्या लढ्यामध्ये हा लढा अजून मोठा झाला पाहिजे. आणि इथले समस्त इथला वाढवण बंदरच नाही तर इथली आता मागच्या वर्षी इथे धानिवलीमध्ये प्रकरण झालं, इथला भूमिपुत्र एक प्रकारे देशोधडीला लागलेला आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सर्व एक आहोत, जात पात धर्म पंथ नाही, आम्ही माणूस म्हणून जगण्यासाठी ह्या पृथ्वी तलावरती जन्मलेलो आहोत आणि म्हणून आम्ही एक आहोत. कोणत्या संघटना, कोणता पक्ष इथे आम्ही भाषण करण्यासाठी आलो नाहीत, तर समस्त अजून आम्हाला जनता कशी वाढवता येईल आणि आमचं वाढवण बंदर कसं रद्द करता येईल ह्या गोष्टीसाठी आपण सगळ्यांनी कटाक्षाने प्रयत्न करूया. सगळ्यांना माझी विनंती आहे, सर्वांनी एकजुटीने एकतेने सगळ्यांनी कार्य करण्यासाठी पुढे यावा, एवढंच माझं बोलून दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.